हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. काय सकाळपासून काय मी व्हिडिओच नाही टाकला भावा बहिणींनो, होतं थोडं होती थोडी टेन्शन मध्ये, पण आता कसं आहे माहितीये का, आणि आज मला व्हिडिओ पण नव्हता टाकायचा, जरा शांत आणि रिलॅक्स मध्ये राहायचं होतं. पण काय झालं, मला व्हिडिओ टाकावा लागतोय. का टाकावा लागतोय तर ती तर तुम्हाला कारण सांगतीच मी. तर आताच मी एक व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितला, सक्का भाऊ पक्का वैरी, सक्का भाऊ पक्का वैरी ही म्हण आहे माणसाची. आता माझी पार तिथं लाज आबरू काढली, परत काय म्हणतात मी बाईला बेकार हाय, मला लाज नाही लज्जा नाही, परत मी लय बडबडी हाय, घेण्या देण्याचीच बडबड करत बसती बर का. आणि मी लय भांडकुदाळ हाय, घेण्यानं देण्याचीच भांडत बसती, असं लय चालू म्हणजे ऐकलं मी व्हिडिओमध्ये. तर आता मला त्यालाच बोलायचंय. तर मी कुणाचं बोलते तुम्हाला तर माहितीच असेल, व्हिडिओ ज्यांनी बघितलाय त्यांना माहितीच असेल. तर आव्या आव्या म्हणतोय की बहीण आमची लय बेकार हाय, Poonam Tupe सारखी दाजीच्या आमच्या दाजीच्या माग लागतीया, एवढा दाजी काम करतोया, दाजी एवढा उन्हातानाचा काम करतोय, ही तर काय काम करत नाही. आणि त्याला काय म्हणतात सारखी बडबड करती, तिला लाज नाही, तिला लज्जा नाही, स्वतः तर स्वतः बी काम करत नाही आणि दुसऱ्याला बी काम करू देत नाही. असं कोणाचं म्हणणं आहे तर त्या आव्याचं म्हणणं आहे. तर त्या आव्याला मला सांगायचंय, अरे तू अजून अंड्यात हाईच माकडवाल्या, अजून तू अंड्यातच हाईच, अंड्यातून अंड्यातनं तुला अजून जग माहिती नाही, एवढं जग बी माहिती नाही, आणि तुला संसार परपंचा काय असतं ना ती तर तू दाखवून दिलंस की एक वर्षातच, हा एक वर्षातच दाखवून दिलं. आणि पंधरा सोळा वर्ष झालं मी न म्हणजे सोळा सतरा वर्ष झालं मी नवऱ्यापाशी संसार करती. आता तू मला लाज आबरू परत काय म्हणतात का नाही, नवऱ्या नवऱ्याला कसं बघायचं कसं सांभाळायचं तू सांगणार का आता मला? मी तीन लेकराची आहे, मला ज्या म्या ज्यादा पावसाळं उन्हाळं बघितल्यात का तो बघितल्यात? अरे तुम्हालाच अजून बहिणीचा आदर कसा करायचा हीच माहिती नाही, आणि तू मला शिकवणार का? माझी लाज आबरू काढतोस माकडा, तुला माहिती आहे का काय होतंय काय नाही? आणि कसं आहे माहितीये का तुम्हाला, तुमच्यासारख्याला बोलून काय फायदा नाही र, का माहितीये का? आता हो का फायदा नाही की आता तुम्हाला लागलेली आहे आयतं खायची सगळ्याला सवय, त्याच्यामुळं माझं काय आहे, माझा बोलून काहीच फायदा नाही. आता मला मी बी लग्न झाल्यापासून काहीतरी हलवानवास काढलंच असतील ना, तवा मी बोलती. आणि मी बोलली तर त्या तुला लय मेवण्याचा झिनकारा आला, मेवण्यासारखाच तू बी, तुला लय तवाच आला बाबा झिनका, घेण्या ना देण्याचाच, देणं ना घेणं फुकाटचं येणं म्हणल्यावानी. अरे भाव आहेच का कोण आहे? एखादा भाव म्हणतो की आपली बहीण बाबा सगळं हँडल करती, आज मग मी मला घरातलं सगळं हँडल करावं लागतंय म्हणल्यावर मी बोलणारच ना, का नाही बोलणार? आज एक बाय माणूस असून सगळा घराचा परपंचाचा भार उचलायचा, माझ्या जीवाला त्रास होत नसल का? म्हणून मी बोलती. मग तुला काय रे एवढं बाबा झोमलं? तिथं यायला लावू नको मला, तिथं जर आली तर कडानच करीन, वरपून खायला बी कोणी नसल, कळलं का? दाजी लय चांगला, दाजी लय काम करतो. अरे केलं की त्यांनी काम, मी नाही म्हणत नाही, पण ज्या टायमाला करायचं त्या टायमालाच केलं. मग आज भाकरी खाल्ली तर उद्या खायला लागत नाही काय? हा, आज खाल्लं तर उद्या मग मला काय म्हणायचंय? आता लय दाजीने तुझ्या काम केलेलं तुला दिसलं, लय दाजीने काम केलं, लय दाजी काम करतोय, हा करतोय. कितीक दाजीने डबुळ आणून माझ्यापाशी दिलं तीत बी इचरायचं ना तो दाजीला, किती डबुळ आणून देतो माझ्या बहिणीपाशी. लय टमाटमा तिथून. आता तुला कसं आहे माहितीये का, तू जवळ माझ्या पुढं नाही रे बोलू शकत, तू माय माय महाग उड्या मारशील, बोलायचं तेवढं बोलशील. दाजीला असे करतीन, दाजीला लय टॉर्चर करतीन, दाजीला अमकं करती. दाजी मला टॉर्चर करत होता तेव्हा तू झोपला होता का का? होय, ज्यावेळेस तुझा दाजी मला टॉर्चर करत होता त्यावेळेस तू झोपला होता का? तुला नाही दिसलं वय? तेव्हा चष्मा लावून बसला होता काय? मागच्या दोन महिन्यापूर्वी माझ्या माग नुसता हात धुवून लागला होता, प्रत्येक व्हिडिओ माझ्या नावचं यायचं, प्रत्येक व्हिडिओ माझ्या नावचं होतं. तेव्हा तर नाही तोंड उचकारलं तू भावाच्या नात्यानं. बहिणीचा रक्षक ह्यो भाव असतो, आणि तुम्ही तर भक्षक होताय, भक्षक. एक तिकडं वराडती, एक हिथं वराडती, पण बहिणींच्या बाजूंनी कवा हायत का तुम्ही भाव? का बहिणीला काय झालं तर कवा धावत पळत हायत का की आपल्या बहिणी आहेत बहिणींसाठी भाच्यांसाठी? हा, लागला दाजीची बाजू घ्यायला. आणि लई दाजीचा तुला पुळका येतोय तर दाजीला घेऊन जा आणि तू सांभाळ काम करून, बघू दे मला पण कुणाच्यात किती धमक आहे ती. हा, आज मला हँडल करावं लागतंय सगळं घरदार, मी बोलणार ना का नाही बोलणार? मला त्रास पडतोय मी बोलणार. हा, आज गाड्यासारखं घरातलं सगळं बघावं लागतंय. एक बाय माणूस असून एवढ्यांचा भार उचलायचा, मग माझ्या बी जीवाला डोक्याला टेन्शन येत असेल ना. हा, मी आहे का कुठं तुमच्या इथं येते का? तुमच्याकडून मला आधार आहे का? सासरच्या माणसांकडून आधार आहे? कुणाकडून आहे र? तरी पण एवढ्या हाला वनवासातून आज इथपर्यंत आली आणि तुम्हाला म्हणतो वय तिला लाज नाही लज्जा नाही, सारखी नवऱ्याच्या माग लागती आणि नवऱ्यालाच बडबड करती.
बरं आहे र बाबा, बरा तूच राहिला होतास आता. एका एकाच आता काय म्हणतात का नाही, तूच राहिला होता. बरं झालं तू काढली माझी लाज लज्जा पूनम तुपेची. पूनम तुपे अशी, पूनम तुपे तशी, हो तू म्हणाल तशी. पूनम तुपे कराय बघते ना, हिमतीनं कष्टाने उभा कराय बघते साम्राज्य, म्हणून पूनम तुपे सगळ्याच्या डोळ्यात नजरत खटकाय लागली बघ. आपले आपल्यांच्या बी खटकाय लागली आणि काय म्हणतात का नाही, बघणाऱ्यांच्या बी खटकाय लागली. पूनम तुपे हिमतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करती. पूनम तुपे कुणाला हार म्हणजे काय म्हण, पूनम तुपे हार जात नाही कुठल्या गोष्टीला. पूनम तुपे प्रत्येक संकटात मार्ग काढून पुढे जाती, म्हणून तुला बी खटकाय लागली ना आता. मला नव्हतं वाटत की तू बी एवढा मोठा होशील माझ्यापेक्षा. तू तर लय धुरुडला सुरुडला दहा लेकराचा बाप असल्यावानी मला ज्ञान गुण गान शिकवायला लागला बाबा. हम्म जणू काय दहा लेकरं पैदा करून तुला लय अनुभव आला बघ. पंचा काय म्हणतात पंच्याण्णव वर्षाचा म्हातारा, तेव्हा तुला सगळं ज्ञान ज्ञान आलं आणि तू लय दुनिया बघितली बघ. पूर्वजात पूर्वीतल्या काय म्हणतात प्राचीन काळातून तू आला बघ मला आता शिकवायला, कसा संसार करायचा, कसा परपंच करायचा. एवढं ती तुझ्या बहुत म्हणजे तुझ्यासाठी तेवढा उपयोग केला असता तर तुझ्या फायद्यासाठी ठरलं असतं र, तुझ्या संसार परपंचासाठी. आता माझं काय आहे, माझी ओक पिकली केस झाली मी म्हातारी, आता माझं काय आता वया जायचंय वय. तेव्हा मला लागला तू एवढं ज्ञान ज्ञान शिकवाय, माझी इज्जत लाज लज्जा काढायला. परत काय म्हणतात मी लय बाय बेकार आहे असा म्हणतो या, बया लय बेकार आहे ती, म्हणजे बहिणीला म्हणतो की बया लय बेकार आहे आणि मेवण्याला म्हणतो की मेवना लय चांगला आहे. मग कसं करायचं आता सांगा तुम्ही. आणि मी बोलाय गेल्या का नाही नवऱ्याच्या बाबतीत बी, आता मी कवा नवऱ्याचं तुम्ही तर बघितलं भावा बहिणींनो, मी तर नवऱ्याच्या बद्दल कवा महाग बी एवढा मला नवरा टॉर्चर करत होता तरी मी त्याच्याविषयी काय बोलली नाही जास्त, का नाही बोलली. तेव्हा मी बोलत नव्हते तर लोकांना खटकाय लागलं ना, ना एवढा नवरा तुझा असा करतो, एवढा नवरा तुझा तसा करतो, तरी नवऱ्याच्या विरोधात काय व्हिडिओ बनवत नाही तू, नवऱ्याला का बोलत नाही. आणि आता नवऱ्याच्या विषयी मी जर बोलली तर आता बी झोंबायला लागलं. म्हणजे ही जग असं आहे की नांदणारणीला नांदू द्यायचं नाही आणि पळून जाणारणीला पळून जाऊ द्यायचं नाही, ही जगाची रीत. आणि ह्या जगातली खोटी तीन सत्य हायत ती तुम्हाला सांगते मी. पैशा पे पैसा ना, आम्ही पैसा नाही कमावला नाही, आम्हाला पैसा नाही कमवायचा, माणसं कमवायच्यात. तर आजकाल महत्व पैशालाच दिलं जातंय.
आणि माणसाने चे माणसाचं चेहरा नाही बघावा, मन बघावं. पण आजकाल महत्व ही काय म्हणतात, आजकाल महत्व चेहऱ्याला दिलं जातंय, मनाला नाही. परत आज काय म्हणतात, अजून एक आहे, कोणती म्हण आहे तुम्हाला आता सांगती की हा शेवटी विजय हा सत्याचाच होतो, पण आजकाल विजय ह्यो सत खोट्याचा केला जातो, सत्याचा नाही. सत सत्याची दुर्दशा केली जाते. सत्य सत्य आहे, लाईट आहे आली तर इथं खऱ्याला किंमत नाही, खोट्याला किंमत आहे. आणि किती बी आपण सत्य वागायचा प्रयत्न केला ना तरी आपल्याला खोट्यात काढणारी लोक आहेत. आणि खास करून तर काय गण गोत गण गोत ही असावंच लागतं. गण गोत नाव ठेवायला, आपल्या दुश्मनांना साथ द्यायला ही गण गोत असावं लागतं. कारण की आपल्या दुश्मनांना गणगोताने साथ दिल्याशिवाय तर दुश्मनगिरी काय अशी फास्ट होती होय तवा. खुशाल पोरगा म्हणतोय की नवऱ्याला त्रास देती बया, तिला लाज नाही. पूनम तुपे किती नवऱ्याला त्रास देती आणि किती तिचा नवरा काम करतोय. तू बघा येतो का इथं? चार दिवस झालं तुला व्हिडिओ मध्ये दिसला काम करताना, म्हणून लागला तू टमाटामा बोलायला. अरे करत होता की मी कुठं नाही म्हणती, पण आता तू आज खाल्लं माणसाला तर उद्या खायला लागत नाही वय. मग आज काम केलं तर उद्याचं कोण काम करायचं? गावातली माणसं मी मग मला काय म्हणायचंय, मी आज स्वयंपाक करते, उद्या नाही करत स्वयंपाक. बघू जमतंय का तसं? भाकरी कशा रोजची रोज खायला लागते तशी कामं बी रोजची रोज करावी ती माणसानी, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि जी बाहेर माणसाने गड्या माणसाने उचलायचं ना ते बाया माणसाला देऊ नाही. बाय माणूस तरी कुठलं कुठलं करणार आहे, ह्यांना खादडायला बी टायमाला पाहिजे, बाहेरचे चार पैसे कमवायची बी कामं झाली पाहिजेत. मग माणसाला टेन्शन येत नाही बाई. आणि तू लागला ज्ञान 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 वाटप करायला, हा, आणि ते बी मला सांगायला लागला, मला सांगायला लागला वय तू. आता माझी केस पिकली आणि तू माझ्यापेक्षा काय म्हणतात म्हातारा बुडूक झाल्यावर तू मला सांगायला लागला. आता तुझंच ऐकावं लागल बाबा, लय र टॉर्चर करते मी नवऱ्याला, काय सांगू त्याला. रात काय म्हणतात अन्न नाही देत, पाणी नाही देत, वाळून वटून ते गेलेलाच आहे आधीच, पण अन्न नाही देत, पाणी नाही देत मी नवऱ्याला. सारखा त्याला मार आहे माझ्या कुंड चालू नवऱ्याला, सारखी काठी आहे माझ्या हातात, उठ म्हणाल तिथं उठन, बस म्हणाल तिथंच बसतोय नवरा. त्याच्यामुळं तुला लय चिंता लागली बघ नवऱ्याची. एवढाच मायाचा आहे तर जा तुझ्याकडे घेऊन आणि सांभाळून दाखव मला एक महिनाभर. लागला सांगायला मला इथं ती पूनम तुपे शिन पूनम तुपे तशी.
आणि माझं डोकं चिडवायचं काम करू नको, नाही तर तुझ्यावर निघल कसूर सगळा. डोक्यातलं माझं जेवढं टेन्शन आहे ना तेवढं तुझ्याकडे येऊन निघल. मला तिथं यायला मजबूर करू नको, नाही तर तिथं जर आली तर कडानच करेन तुझं. असं तसं करान कडान करायची नाही बरं का आव्या, तुझं असं तसं कडान नाही करायची. आणि काय ओलीस झालं की नंबर ब्लॉक लिस्टला टाकतोय मोठा आमदार खासदार, ब्लॅक लिस्टला नंबर टाकतोच वय माणसांचं. आमदार असता तर काय केलं असतं बाबा? तुमच्या भाऊभावांचं अवघड अवघडच आहे बाबा, लईच बेकार. कसं तुम्ही आम्हाला नशिबाने आम्हाला भाव मिळाला ते मिळू र बाबा. कोणच्या जन्मी आम्ही पुण्य केलेलं असेल ते आम्हाला देवाने तुम्हाला ह्या जन्मी धाडून दिलं. नाती गुत्ती प्रेमाची प्रेमाची नाती गुत्ती धाडून दिली बघ. आता माझं कसं आहे माहितीये का, मी आहे ना बोलती स्पष्ट आणि फटकुनी बोलत असते. आता खरं बोलल्यावर तर सख्या यायला राग येतो. आणि माझं कसं आहे, कुणाची खोटी तारीफ करत नाही मी तोंडावर, जी असेल ती सत्य बोलून मोकळी होती. मग भलं ती खरं असू नाही तर खोटं, मी दिखावा कुठल्या गोष्टीचा नसतोय माझा. जी बी असेल ती सत्य बोलायचं आणि मोकळं व्हायचं. भला मग त्या पुढच्या माणसाला आपला राग आला तरी चालेल. कुणावर अशी फुकाटची डुप्लिकेट सारवानकी करत नाही. तुलाय चांगला, तुलाय चांगली, तुलाय अशी. मी जिथं चुकन ते तिथं त्याची चूक दाखवत असती आणि ती खरंच चांगला असला माणूस तरी त्याचा खरेपणा दाखवत असते. असं माझी रीत आहे. आणि मग ती काय होतं, माझा खरेपणा तुम्हाला सगळ्यांना खटाकतो, प्रॉब्लेम हीच होतो. त्याच्यामुळेच मी एकटी आहे बघ, कारण की एकटा माणूस आहे ना ह्या खोट्या दुनियात त्याला कुणी चिटकून घेत नाही. खऱ्या माणसाचा असं आहे. त्याच्यामुळं मग मी सवय लावून घेतली सगळ्यांपासून लांब तुटाक राहायची. मी तरी कुठं कुणाला एवढी आंबळून चुंबळून घेती या. राहायला सायला नवरा तर नवरा बी लय चाबरा झालाय अलीकड. नवऱ्याला वाटतं हिला माझ्याशिवाय कुणीच नाही. नवरा म्हणतो हिला माझ्याशिवाय कुणीच नाही, मी हाय तर हिच सगळं हाय. आता नवऱ्याला नवऱ्याची किंमत देते मी त्याच्या टायमाला. पण आता मला काय म्हणायचंय ना, बायकोला तेवढा पण अधिकार नाही का नवऱ्याला बोलायचा? तो कुठं चुकतोय, तिथं जिथं जिथं त्याने काय करायचं, कुठं काय नाही करायचं, एवढं पण बायको बोलू शकत नाही होय. आणि राहिली गोष्ट तर कॅमेऱ्याची, तर आजकाल कॅमेरा पुढं चाललंय सगळं ना. कॅमेरा ती आता कसं आहे, लोकांना पण काय काय स्पष्टीकरण द्यावं लागतं, त्याच्यामुळं कॅमेरा ओपन करावं लागतात ना. आणि आपलं काम बी आहे कॅमेऱ्याचं. आता दोन चार दिवस झालं व्हिडिओ नाही टाकत मी, ह्याचा अर्थ असा नाही की मी फारच व्हिडिओ टाकायचं बंद केलं. माझं पोट पाणी आहे ह्याच्यावर, युट्यूबवर, त्याच्यामुळे मी नाही विचार करत लोकांचा. लोकांचा विचार करायचा मी सोडून दिला या. आजकाल कोणच नाही धुतल्या तांदळाचं, राहिली गोष्ट तर इज्जतीची, तर खोटी इज्जत नाही मला पे नको मला खोटी इज्जत. खोटी इज्जत घेऊन मी मुठीत फिरत नाही. जी आहे ती सत्य आहे. आपल्या जिंदगीत जर कुणी आपल्या भूतकाळात शिरा शिरला नाही एखादा माणूस तर त्याला आपलं भूतकाळ असा धुतल्या कोऱ्या कागदावानीच दिसला पाहिजे. त्याच्यात असं साट लोट गोट नको. आपल्या भूतकाळात जर एखादा माणूस शिरला तर त्याला आपला भूतकाळ ह्यो धुतल्या तांदळावानीच आणि शुद्ध आणि पवित्रच मिळाला पाहिजे. जी करून त्याच्यात काय अशी घाण साठवून नाही ठेवलेली पाहिजे. तसं माझ्या पोटात कुणाविषयी घाण काय राहतच नाही. आणि जर काय मला कळालं तर मी ती पोटात ठेवत बी नाही. मला सवय नाही अशी कुणाची बी झाकून पाकून ठेवायची. म्हणून मी आहे ना स्पष्ट बोलून मोकळी होती, म्हणून लोकांच्या नजरेत खटाकती. खटाकली तरी चालल, पण मी स्पष्ट बोलणं माझं सोडणार नाही. जी हाय ती हाय, जी पूनम तुपे दिसती ती हाय. आणि राहिली गोष्ट तर ह्या आव्याची, तर आव्या तुला सांगती, तुला लय लय मोठा नियानिक माणूस तू, चांगला शंभर वर्षाचा काय म्हणतात म्हातारा, तू लागला आता माझी लाज आबरू काढायला. लय मेवण्याच्या माया येते ना तर नी बाबा तुझ्याकड नको माझं डोकं खाव. आणि लयच डोकं तर जर तू खाल्लं माझं तर तिथं येऊन तुझं धिरड आणि गुळवणी संगच कळी करीन मी, नाही तर कडान करीन चांगलं. लागला शानपणा मला शिकवायला, ज्ञानगुण वाटप करायला, ती बी तीन लेकराच्या आईला, मोठ्या बहिणीला. वा रे वा.